तिला
सावकाश सावकाश.
चला दादा, आरतीला या.
हो, आलो आलो.
घे समोर उभा राहा.
आता मोकळे बस. देऊ का पाणी थोडं? पाणी देऊ प्यायला?
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं देव सर्वकार्येषु सर्वदा.
काय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु सर्व कार्येषु सर्वदा.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची विठ्ठल नेत्रेण कृपा देवाची. सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी झळके माळा मुक्ता.
टेकून बस.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री लालमूर्ती. दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न कवच गौरा गौरी सुंदरा बंधनाची मोठी कुंकुम केशरा हिरे शंकर मुक्ता शोभे अवघडा रुंझुनती नुपुरे करणे गौरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री लालमूर्ती. दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर भंगरा चरण सोना मुद्रा केशरा गावाचा माता वरता वेदना संत दीपावागे सर्वांगी रक्षावे तुझ जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री लालमूर्ती. दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. जय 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 भावे जय गंगारे अनादि मुंबई करुणा तुझारे वारी वारी वंदना सेवारी वारी संकटी निवारी.
हो, या ना, या. या ना, खाली आत.
जय जय देव जय मंगलमूर्ती गंगा गुणमूर्ती सर्व जगवंदे तारक ब्रह्मोनी. जय देव जय देव. दोन्ही दोन्ही बाबा दोन्ही चरणाही तारक मंगल गोसाई काळी रात गंगा पुण्य प्रवाही तैसी भक्ता लागे तैसी भक्ता लागे पावन कमलारे.
या, या. एक
जय देव जय देव जय मंगलमूर्ती गंगा गुणमूर्ती सर्व तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होई दाता तुझ्यापाशी जोडी भक्तापाशी जोडी कोटी होवाचा अंबे तुझवाची
तुला
ज्वाला परभक्त तुझा. जय देवी जय देवी जय मंगलमूर्ती गंगा गुणमूर्ती सर्व तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
कापूर लाव, कापूर राव.
ते कापूर ठेवलं तो.
तो डब्बा घेतो, तो कोपरा घेतो.
नाही, तो काही इथेच आहे ना सर, थांब ठेवते इकडे.
हा, टाक त्याच्यात दोन टाक, दोन दोन टाकून दे.
हो, मी धरते.
मी करू? हा चालेल, मी करतो. दमला का तू?
हा
मी करतो, मी करतो. चालेल, सवय पाहिजे थोडी.
हा हा
सुरुवात शिक, थोडं शिकलं पाहिजे ना, काय कसं काय ते.
हा हात हात मिक्स.
मग कर.
चला. कर्पूर गौरम करुणावतारं
नाही
अवतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं
संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं
भवं भवानी
भवानी.
भवानी सहितं नमामि.
नमामि.
मंगलं भगवान विष्णु मंगलं गरुडध्वजा मंगलं पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि. सर्वमंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यत्र्यंबके गौरी नारायणी
द्यायचं का सगळ्यांना?
नारायणी नमस्ते.
नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. घाली लोटांगण वंदीन चरण ध्यान पुष्पांजली.
वंदीन चरण ध्यान पाणी.
देवी अनंत अनंत कोटी माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिं करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण वासुदेवं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. चला मंगलमूर्ती
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया.
कुकर
मंगलमूर्ती गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
आला रे आला.
चला, मो- मोदक आणा मोदक.
हो, वाढते वा मोदक राहिले.
हो, हे बाई वडील माझे.
असं आहे का? हा, चला, राधे कृष्णा.
हो, राधे कृष्ण. एक कुलकर्णी वकील आपले गुरुजी
मोदक आणा. कुलकर्णी. हा हा. मोदक आण दादा. हे दादा गरम होईल ना?
सध्या आता हेच येतात आपल्याकडे.
तू तुम्ही वकील बोलले चुकून.
हा वकील तोंडात आलं.
हे घे मोदक.
हा घे.
हे गरम होईल ना? गरम नाही होणार का?
नाही, कशा हा कसं
गरम होऊन जाईल ते. हा, ठेवा याच्यात, पाण्यावर ठेवा.
पानं ठेवू का? चालेल का?
हं, ठेवा. हो मग लांब राहा, लांब
चालेल.
हे घे मोदक, नैवेद्य दाखव संकेत.
राहा.
ओके. हा, पाण्याचं कुठे गेलं?
इथे चौकट केलं, पाणी ठेवा. हा केलं.
ठीक आहे.
हो हो ठेव.
हातात पाणी घ्या, हातात घ्या.
हा महामोदक आहे ना वरचा, गणपतीच्या हातावर ठेव मोठा आणि मग बाकीच्यांना दे.
हो, पाणी फिरवा. हरि ओम निवेदन समर्पयामि. नमस्कार करायचा. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, परब्रह्मणे नमो नमः. पाणी सोडून द्या दोनदा जमिनीवर. हस्तं समर्पयामि, मुखपर्यंत समर्पयामि.
निलेश, फक्त माझ्याकडून आहे ना, ऐक ना, अकरा वेळा रोज अथर्व शीर्ष म्हणणार आहे.
हा
अकरा दिवस तेवढं फक्त संकल्प माझ्याकडून सोडून घेशील. आता
अकरा मग आजपासून म्हणणार आहे का?
म्हणणार आजपासून. हा
नाही, जेव्हा तुमचं पुन्हा तेव्हा तेव्हा संकल्प करतो आपण.
आजपासून सुरुवात करणार आहे.
आजपासून सुरुवात करणार आहे का? बरोबर, चालेल द्या.
घे मग तुझं मोदक ठेवू का तिथे?
हो. हा
हां हा, एक
हा
मोठा मोदक बाप्पाचा.
ठेवा.
मोठा ठेवून देऊ.
हा ठेवा, एक बापांना ठेवून द्या.
हा घे,
एक इथं ठेवा, इथं फोटोवर.
ठेव. अकरा दिवस आहे ना करणार आहे मी.
हां हां
पहिले खुर्चीवर बसते, माझ्या पायाचं ऑपरेशन झालेलं आहे.
हां. त्याला अकरा दिवस पूर्ण अर्थ अकरा वेळेस म्हणणार आहे का?
अकरा वेळेस.
हो
त्याला काही संकल्प वगैरे नसतो. जो आपण हां हां जेव्हा आपण उद्यापन करतो तेव्हा काही
हो, असतो ना. नाही, पण मी दरवर्षी गणपतीत करते ना संकल्प सोडून.
संकल्प करता का? बरं, तर देतो करून घ्या.
करून घेऊ सर. ते कुठे गेलं? ठीक आहे, घे सोडून.
संध्याकाळ अकरा दिवस.
हळदी कुंकू करून घ्या.
काय करू?
हळदी कुंकू चला. हरि ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये गौरी नारायणी नमोस्तुते.
आहे का? हां, आवाज कमी करायचा.
हरि ओम महादेवी महादेवी शिवाय शिवाय नीता रामः हरि ओम.
हां नाही, आवाज वाढला. कोण आले?
माझ्या मागे म्हणायचं ओम विष्णवे नमः.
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 बस थांबून जायचंय. ओम विष्णवे श्री भगवती नाम संवत्सरे दक्षिणायने शरद शरद ऋतु भाद्रपद मासे शुक्ल पक्षे चतुर्थ शुभ तिथौ बुधवार वासरे यो गुरु विषय विषांश विषांश शुभ पुण्य शुभ पुण्य तिथौ म्हणायचं मम
बसा बसा, तुम्ही उठू नका, बसा, उठू नका. नाही नाही, अहो बसा, काही नाही होणार. अहो बसा ना, पण बसा ना, काय उठवायच नका करू.
मम आत्मनः स्मृती स्मृती पुराणोक्त पुण्यफल
आत्मनः स्मृते स्मृती पुराणोक्तः पुण्यफल प्राप्त्यर्थः
बसा ना, मोकळे का बरं
प्राप्त्यर्थं मम उचितः मनोकामना अतिशीघ्रता
मम उचितः मनोकामनः अतिशीघ्रता परिपूर्णः सिद्ध्यर्थः
मग त्यांना काय बसायचं ना मग.
सिद्ध्यर्थ मम गृहमध्ये सहकुटुंबांना सहपरिवारांना आयुः आरोग्य ऐश्वर्य प्राप्तिः प्राप्ती सदैव
मम गृहमध्ये सकुटुंबानः सपरिवारानः आयुः आरोग्य ऐश्वर्य प्राप्तिः प्राप्तलक्ष्मीः सदैव सिद्धर्थः मम व्यापारः व्यवसाय उद्योगः क्षेत्रमध्ये उत्तरः उत्तरः प्रगतिः भरभराटिः तथाः सुयशः अखण्डितः सौभाग्यः तथाः मम पुत्रः शैक्षणिक वैज्ञानिकीय संगणकीय क्षेत्रमध्ये उत्तरः उत्तरः प्रग प्रगतिः भरभराटिः तथाः सुयशः अखण्डितः सौभाग्यः कीर्तिः तथाः मम हस्ते ब्राह्मणद्वारा संकल्पः
सिद्ध्यर्थः मम व्यापारः व्यवसाय उद्योग क्षेत्रमध्ये उत्तरः प्रगती भरभराटी तथा शिरस अखंडित सौभाग्य तथा मम पुत्रः शैक्षणिक वैज्ञानिक संगणकीय क्षेत्रामध्ये उत्तर उत्तर प्रगती भरभराटी तथा सुयश अखंडित सौभाग्य तथा मम हस्ते ब्राह्मणद्वारा संकल्पः
बसा बसा,
रोज वाचणार ना? प्रत हा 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 प्रतिः दिवसः आक्राः अर्थ अथर्वः शिष्यः पठनः प्रत्यर्थः निमित्तेन संकल्पः यथाशक्तिः यथाभक्तिः यथा ज्ञानेन पूजनः अहं करिष्यामि.
गणपती उठेपर्यंत प्रति दिवस अकरा अथर्व शीर्ष पठण प्रित्यर्थ निमित्तेन संकल्प यथाशक्ती यथाभक्ती यथा ज्ञानेन पूजन अहं करिष्ये.
पाणी सोडून द्या.
पाणी सोडून.
गुरुब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेवेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमो नमः.
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
हरि ओम. चला
बस, द्या गुरुजींना मोदक दे तुझ्या हातात. गुरुजी उपास नाही ना
हो,
उपास आहे माझा, देऊन द्या, मी घेऊन जातो.
आज?
खवा आहे ना त्यात
बर, खवाय ना, पण ते आहे ना.
मी नंतर खाईल मग, नंतर घेऊन जातो मी, कारण
कणिक
बरं ठीक.
जेवण करतो ना मी. हे बघा प्रत्येकाकडे मोदक
हा घे ना, दोन दे त्यांना, दोन दोन.
घे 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 घे
प्रत्येकाकडे देतोय मी, म्हणजे
नाही बरोबर आहे, नाही
घे
हा हा त्याच्यामुळे उपास आहे.
हा दिवसच तसा आहे आणि नाही म्हणता येत नाही.
खाऊन बघ, घे सगळ्यांना
हा ते ना, हो नक्की नक्की,
देऊ का तुम्हाला?
दे. हो घे ना, दे ना. त्यांना लाडू केले
त्यांना त्यांना लाडू दे, लाडू. मोदक चावला नाही, मग लाडू केलाय स्पेशल.
हे बघ लाडू केलाय त्यात दे रे लाडू तो.
दे मला एक, ओमकार मला एक दे. तो गुलाल लाल लावा, गुलाब आहे ना.
या दादाला खव्याचा लाडू चालेल ना तुला?
हो चालेल.
याला एक लाडू दे या दादाला.
हो हे घे प्रसाद घे दादा, प्रसाद घे.
घ्या, तुम्हाला लाडू केलाय स्पेशल.
पिऊन घ्या, घ्या गुरुदेव घे दादा.
अरे दादा आला.
नाश्ता करताना.
आता आई बाबांना घेऊन ये बर का.
हो नक्की घेऊन येईल. हो घे दादा,
हा बरं, हा राहू दे.
याला दे ना खव्याचा एक लाडू, त्याला
दादा प्रसाद घ्या.
हा हे घे लाडू.
चालेल. घे रे
हां थांबा, उजव्या हातात घेतो मी, मी पाणी प्रसाद घेतो.
परत तीर्थ घे,
हम्म.
त्या दादांना पण द्या, बाबांना प्रसाद.
हम्म.
घे खव्याचा लाडू केलाय खा. खवा चालेल तुला.
हो चालेल.
हो चालेल.
वा मस्त बनवला, छान आहे.
दे. हम्म. हे देऊ का मोदक?
पाणी मला प्यायला.
पाणी दे त्या दादाला.
चालेल का मोदक? मोदक चालेल. मोदक खव्याचा केलाय मुद्दाम दोन मोठा आहे करून.
आज आपल्या बाबांना
हा लाडू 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 काय अर्धा आहे.
आवडला का?
एकदम मस्त आहे, भारी.
ते सारण यायचंच आहे ना, सारण यायचंच आहे मोदकाला पण.
हा का, एकदम भारी आला. पहिल्यांदा का तुम्ही असा?
चालेल, दाखवले एकदा आपण येताना.
काय होतं, कोणाकोणाला उपवास असतो, कोणाला चावत नाही, म्हणून म्हटलं बा थोडे लाडू करावे.
हम्म हम्म
जर हे घे मोदक.
डबा घे ना, आता तर डबा.
हां.
वेळ झाला का? बरोबर एक तास लागतो.
मग एक तास लागतो ना, मग एक तास लागून जातो ना, मग एक तास लाग लागतोच गणपतीला.
हो, मांडे पण नाही का तो. हम्म.
चला मग बोलतो या, येतो मी. हा, पाणी घेतलं मी, प्रसाद घेतला.
हम्म, हम्म. हो. आता आई बाबांना घेऊन हां ये.
हां, आई बाबांना घेऊन येईल नक्की. आता जायचं आहे, आता पाहावं लागतं आता कोणता एरिया आहे, आता पाहावं लागेल मला.
यातलंच एक रुपये
हां, इकडं घे एक मिनिट घे. दादू दादा ते घे ना, दादा दादाला बोलू.
धरे ओम, घे तुझ्या हातात.
पूजा घेतली ना तू? घे घे.
खाऊन घ्या आधी तू, खाऊन घ्या. हात पुस, उजव्या हातात धर, उजव्या हाताशी धर हाताने.
हम्म. छान केली रे पोळी.
हां
हां हो,
हो, घे घे.
घे, नीट ठेवायचं,
मोदक खा.
मला देताना म्हण श्री कृष्णाय परमस्तु
नीट घ्यायचं.
श्री कृष्णाय परमस्तु.
प्रतिगृह्णामि प्रतिगृहीतामह.
नमस्कार कर, नमस्कार कर.
आयुष्मान धनवान बुद्धिमान.
त्याला नमस्कार कर, गुरुजी आहेत ना ते.
हम्म.
हो करा.
आयुष्मान
खाऊन घ्या आधी, खाऊन घ्या आधी, खाता खाता खायला
अंथरूण.
आयुष्मान
खा.
आयुष्मान.
ओके,
चला दादा, मग येतो गुरुता
हां.
हो हो, या ये,
येतो. हा, चल दादा येतो.
हो, ये ये ये.
चालेल.
<laughs> छान केली पूजा.
फोटो काढतो, फोटो काढून घे तुला. हां, फोन उचलून घ्या.
हां, बोलो नाही.